बेधडक आणि बेपर्वा बोलण्यासाठी प्रसिद्ध असलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार उदयनराजे यांनी बेधडक वक्तव्य करतानाचा अप्रत्यक्षपणे नरेंद्र मोदींना टोला लगावला. मला कुठलीही लाट लाट माहीत नाहीये, मला फक्त समुद्राची लाट माहिती आहे, असं वक्तव्य उदयनराजे भोसले यांनी केलंय. आमचे प्रतिनिधी पांडुरंग रायकर यांनी विचारलेल्या प्रश्नांना उदयनराजे यांनी कशी बेधडक उत्तरं दिली आहेत ते पाहूया.
राष्ट्रवादीचे खासदार उदयनराजे भोसले आता आपल्या सोबत आहेत. अ, सर, काय सांगणार, ज्या पद्धतीने खरं तर दोन हजार चौदा मध्ये जी काही लाट होती, दोन हजार एकोणीस मध्ये नेमकं काय स्थिती तुम्ही बघताय?
हे बघा, तुम्हाला खरं सांगू का, मला लहानपणापासून ते आजपर्यंत लाट म्हणलं की फक्त समुद्राची मला दिसते, मला बाकी काय लाटा माहीत नाही. खरं सांगतोय, म्हणजे ठीक आहे, म्हणजे मी कोणाची चेष्टा मस्करी करत नाही, पण त्या त्या प्रसंगी त्या त्या वेळेस ती जी परिस्थिती सिच्युएशन असती त्या त्या वेळेस निश्चितपणे प्रत्येक पक्ष जो आहे किंवा पक्ष त्यांचे पक्षाचे ज्या त्या पक्षाचे पक्ष पक्षश्रेष्ठी फायदा तर घेणारच ना, ते त्यांची जास्तीत जास्त सीट सीट्स कशा निवडून येतील ह्या हिशोबाने ते म्हणजे कोणीही विचार करणार. त्यामुळं आता लाट असं म्हणण्यापेक्षा अनेक प्रश्न आहेत.
तुम्ही
आता त्या प्रश्नावरती शेवटी मी जेव्हा जाईन,
मधल्या काळात शिवेंद्र राजे आणि तुमच्यात मनोमिलन झालेलं आहे, अशा पद्धतीचं तुमची भेट पण झाली होती, काय मनोमिलन झालंय का?
आम तुटलं कधी?
तर धन्यवाद. तर हे होते उदयनराजे भोसले. ज्या पद्धतीने खरं तर मधल्या काळात शिवेंद्रराजे आणि उदयनराजे यांच्यामध्ये मनोमिलन खरं तर sharad pawar आंच्या मध्यस्थीने झाले होतं. तर एकूणच ज्या पद्धतीने दोन हजार चौदा मध्ये जी लाट होती मोदी लाट, ती आता नसणार आहे. फक्त मला एकच लाट माहिती आहे, ती म्हणजे समुद्राची लाट, अशा पद्धतीने स्पष्टपणे उत्तरं उदयनराजे भोसले यांनी दिलेली आहेत. कॅमेरामन अभिजित पिसासह मी Yogesh Borse, T V nine Marathi, Pune.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.